की जेव्हा तुम्ही दहावीमध्ये येतात, ज्यावेळी तुम्ही ते स्वप्न पाहतात, ते स्वप्न पाहत असताना ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला नक्कीच अभ्यास करावा लागतो. तर तो अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने करा. मी अमोल सोसे, फॅकल्टी, Edutech Academy. आज एज्युटेक अकॅडमीने जो दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित केला होता, त्याचं आज आयोजन आम्ही करण्यात आलं होतं सी साईनाथ ढोकळे सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि विष्णू आवटी सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पडला. जे पंच्याऐंशी टक्केच्या पुढे विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्यांचा आपण पालकांसह इथे सत्कार केला आणि अगदी आपल्या अकॅडमीमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेतलेलं होतं, त्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा आपण इथे सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि सॅपलिंग देऊन सत्कार करण्यात आला.
किती मुलांना सन्मान दिला सर?
आपण जवळपास एक साठ प्लस विद्यार्थ्यांना आपण इथे आयोजन बोलवलं होतं, त्यांचा सत्कार करण्यात आला.
कुठले कुठले
टक्केवारीमध्ये जास्तीत जास्त
आपल्याकडे दहावीचे विद्यार्थी जे स्टेट बोर्डचे आहेत आणि सीबीएसईचे आहेत, तर स्टेट बोर्डची जी विद्यार्थिनी ईशा शिलवंतीने शंभर टक्के मार्क्स मिळवून पूर्ण आपल्या शहरामधनं पहि प्रथम क्रमांक मिळवला.
सर, या माध्यमातून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना हेच मी सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही दहावीमध्ये येतात, ज्यावेळी तुम्ही ते स्वप्न पाहतात, ते स्वप्न पाहत असताना ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला नक्कीच अभ्यास करावा लागतो. तर तो अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने करा. जे काही डाऊट्स आहेत ते अगदी शिक्षकांकडनं क्लिअर करून घ्या. माझं एकच म्हणणं असतं, don't carry your doubt, just clear them. तर सगळे संकल्पना व्यवस्थित समजून घेऊन जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन मिळवा आणि जास्तीत जास्त आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न करा.
पालकांना काय आवाहन करणार सर? आजकाल मुलं बघितले की जास्त मोबाईलच्या आहारी गेलेले.
बरोबर. आता पालकांना माझं एकच आवाहन आहे की ज्यावेळी आता आपला विद्यार्थी काहीतरी सोशल मीडियावरती पाहतोय, मोबाईल पाहतोय, तर माझ्या पालकांना सांगू इच्छितो की दहावीच्या अभ्यासासाठी मोबाईलची खरं म्हणजे कुठलीच आवश्यकता नाहीये. आता ते सोशल मीडियाकडे का जातात, मोबाईल का वापरतात, कुठेतरी पालकच त्यांच्या हातात तो मोबाईल देतात. तर पालकांनीच जर घरात मोबाईल वापरणं थोडंसं त्याच्यावरती काहीतरी बंधन आणले तर निश्चितपणे विद्यार्थी पण मोबाईल पाहण्याऐवजी अभ्यासाकडे लक्ष देतील.
सर, निकाल तर आपल्या जिल्ह्याचा फार छान लागलेला आहे, परंतु काही विद्यार्थी यातले अनुत्तीर्ण झाले. अशा विद्यार्थ्यांचा मनोधैर्य खचत आहे, त्यांना काय मेसेज द्याल?
आता जे विद्यार्थी अनुत्तीर्ण होतोय त्यांनी खचून न जाता आता आपल्या बोर्डाने एक व्यवस्था करून ठेवली आहे की तुम्ही जर फेल झाला तर लगेच जून जुलैमध्ये परत एक एक्झाम होत आहे, ते एक्झाम तुम्ही पास झाला की तुमचं एक वर्ष वाया जात नाही. ठीक आहे. तर ते या एक दोन वर्षामध्ये जे राहिलेल्या गोष्टी आहेत तर नेमकं त्या त्यांच्या शिक्षकांना भेटून की नेमक्या दोन महिन्यामध्ये मी काय करू शकतो, कुठलं, कारण की प्रत्येक विषयामध्ये असे काही चॅप्टर्स असतात जे खरंच इझी असतात, ते जर आपण समजून घेतले तर त्या बळावर तुम्ही नक्कीच पास होऊ शकता. आणि एक आणखी सांगू इच्छितो की दहावी नापास झालात म्हणजे तो आयुष्य संपलं नाही, ते एक आपल्या आयुष्याच्या वळणातला एक टप्पा आहे. कारण की म्हणतात ना, अपयश हीच यशाची पहिली पायरी असते, तर ते एक अपयश आहे. ते अपयश पचवून तुम्ही कसं परत आणखी पुढे स्वतःला उभं करतात ते जास्त महत्वाचं.
सर, आता तिथे ऑनलाईन शिक्षणाची क्रेज फार वाढत चालली आहे. विद्यार्थी जे सर क्लास वगैरे न अटेंड करता जे ऑनलाईन शिक्षण घेत आहेत, यावर आपलं काय मत आहे?
आता ऑनलाईनचं जर बघितलं तर आपण त्याचे दोन बाजू आहेत, एक चांगलं पण आहे आणि दुसरी बाजू पण पाहणं गरजेचं आहे. आता ऑनलाईन हे शिक्षण आलं नेमकं कोविड नंतर, कारण की त्यावेळी कुठलंही ऑप्शन नव्हतं, जे ऑफलाईन एज्युकेशन पूर्णपणे बंद झालं होतं. पण एज्युकेशन हा पार्ट असा आहे जो आपण बंद ठेवू शकत नाही, म्हणून बऱ्याचशा शिक्षकांनी ऑनलाईन माध्यमातून ते एक पर्यायी व्यवस्था म्हणून ते विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला. पण माझं एक वैयक्तिक असं मत आहे की ऑफलाईनमध्ये ज्यावेळी तुम्ही अभ्यास करतात त्यावेळी तुम्ही पूर्णपणे लक्ष तुमचं शिक्षकांकडे असतं आणि शिक्षकांचं लक्ष तुमच्याकडे असतं, त्याचवेळी तुम्ही डाऊट खूप चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकता. तर ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन पद्धती केव्हाही चांगली आहे.
सर, आपलं नाव आणि अकॅडमीचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अमोल सोसे, आपली Edutech Academy, तिचे डिरेक्टर आहे साईनाथ ढोकळे सर. आपल्या शहरामध्ये दोन ब्रँचेस आहेत. तर आपली जी पहिली ब्रँच आहे ती बळीराम पाटील हायस्कूल याच्या समोरच आहे, ठोले टावरमध्ये. आणि दुसरी जी ब्रँच आहे आपली सावंगीला, जी की आहे पन्हाड लॉन्स त्याच्यासमोर.
तर सर, विद्यार्थ्यांना जर तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्याचा काही नंबर वगैरे आहे का?
विद्यार्थ्यांना जर संपर्क साधायचा असेल तर एक नंबर मी तुम्हाला देतो, आपले डायरेक्टर साईनाथ ढोकळे सरांचा, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. सकाळी अकरा ते आठच्या दरम्यान तुम्ही केव्हाही त्यांना कॉल करू शकता. नंबर आहे nine one six eight triple four triple nine.
Accompany the door. My dear children, can I have discipline? Can I have discipline?
तुम्ही होते की याची घेतली होती मागच्या वेळेस?
घेऊन टाका फिरवून त्याला कुठे गेलं पाहतो चाललं.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.